केंद्र शासनाने चालकांसंदर्भात घेतलेला जाचक निर्णय रद्द करावा याकरिता लातूर जिल्ह्यातील अहमदपूर शहरात चालक संघटनेनं जाहीर निषेध नोंदवलाय. केंद्र शासनाने चालकांसंदर्भात केलेला नवीन कायदा हा घातक असून त्यात अपघात झाल्यास चालक तेथून पळून गेला तर चालकाला 7 लाख रुपये दंड आणि 10 वर्ष जेल हे चालकांसाठी आणि परिवारासाठी घातक आहे. तो कायदा शासनानं रद्द करावा याकरिता लातूर जिल्ह्यातील अहमदपूर चालक संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करत मोर्चा काढण्यात आला. नांदेड ते लातूर राज्य महामार्ग अहमदपूर येथे चालक संघटनेच्या वतीनं रास्ता रोको करत शासनाच्या या निर्णयाचा निषेध नोंदवण्यात आलाय.
सर्वप्रथम सर्वसामान्य कुटुंबातील ड्रायव्हर यांच्या विरोधात या फालतू कायदा केलेल्या सरकारच्या सर्वप्रथम मी चालक मालक संघटनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो. ड्रायव्हर हा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती असून त्याचा उदरनिर्वाह या ड्रायव्हरकीच्या कामाच्या माध्यमातून तो सर्व कुटुंब पोसत असतो. एकदम 6 ते 7 हजार रुपये महिना पगार कमवून हा आपला कुटुंबाचा गाडा चालवत असतो. आणि ह्या सरकारनं या ड्रायव्हरच्या हातून जर ॲक्सिडेंट झाला तर समोरच्या व्यक्तीला 7 लाख रुपये दंड आणि त्याला 10 वर्षाची शिक्षा सजा असा हा कायदा केलेला आहे. तर हा 7 ते 8 हजार रुपये महिन्याला पगार कमवून त्या समोरच्या व्यक्तीला हा पैसे कुठून देणार? चोरी करून आणून द्यायची का? हा मला सरकारला प्रश्न आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जे धनदांडगे लोक आहेत त्या लोकांना हा सरकार कुठलाच कायदा करत नाही, त्यांना एकदम मोकळं सोडतं. यांनी बँका लुटल्या, कुठला भ्रष्टाचार केला, कुठलं काही जरी केलं तर या लोकांना काहीच नाही. आणि सर्वसामान्य कुटुंबातला हा ड्रायव्हर आपला 5-6 लोकसंख्या असलेलं कुटुंब चालवतो 6 ते 7 हजार रुपये पगारीमध्ये. मग हा सरकारला हे कळत नाही का? यांनी एवढे 7-8 लाख रुपये कुठून आणून द्यायचे या लोकांना? चोरी करायची का? स्वतःचं पोट भरायचा आम्हाला प्रश्न आहे. आमचं ज्या दिवशी गाडी चालत त्या दिवशी या ड्रायव्हरचा घर चालतं, यांच्या लेकरा बाळाला घरच्या कुटुंबाला खायला मिळतं. मग यांनी पैसे कुठून आणून द्यायचे? तर हा कायदा या सरकारने त्वरित बंद करावा, अन्यथा पुढच्या काळामध्ये सरकारला आम्ही मताच्या रूपातून यांची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. आमचाही कायदा त्वरित बंद करून ड्रायव्हर लोकांना या कायद्याच्या कचाट्यातून मुक्त करावी ही एवढीच.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today 24, Ahmadpur, Latur.